महाराष्ट्रात खरीप दोन हजार पंचवीस सव्वीस मध्ये कुठे पाऊस तर कुठे पूर तर कुठे पिकासकट जमीन खरडून जाणे अशा वेगवेगळ्या समस्यांना शेतकऱ्यांना सामोरं जावं लागले. अशा परिस्थितीमध्ये सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे खरीप पीक विमा शेतकऱ्यांना मिळणार का, हा शेतकऱ्यांना प्र-, महत्त्वाचा प्रश्न भेडसावत आहे. या प्रश्नाची सत्यता पाहत असताना संपूर्ण महाराष्ट्र आणि खरीप पीक विमाची सत्यता काय आहे नेमकं या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी गोविंद झरे, Maza aavaj या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. महाराष्ट्राचा विचार केला असता महाराष्ट्र वेगवेगळ्या विभागांनी बनला आहे. तसं पाहिले तर मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ, कोकण, खानदेश अशा विविध विभागांनी हा महाराष्ट्र बनलेला आहे आणि या विविध विभागामध्ये वेगवेगळ्या प्रकारची पिके घेतली जातात. त्यामध्ये सोयाबीन, कापूस, मका अशा वेगवेगळ्या पिकांची यामध्ये घेतली जाते आणि वेगवेगळ्या प्रकारच्या पिके असल्यामुळे वेगवेगळ्या प्रकारचं नुकसान असतं आणि या पद्धतीमध्ये नुकसान वेगवेगळं असलं तरी निष्कर्ष मात्र महाराष्ट्रासाठी एकच असतो आणि वेगवेगळ्या विभागामध्ये वेगवेगळ्या प्रकारचं नुकसान होऊ शकतं. नुकसान वेगवेगळं असलं तर मात्र नुस-, निष्कर्ष मात्र एकच. आता यामध्ये आता हे निष्कर्ष ठरवण्यासाठी पीक कापणीचे प्रयोग केले जातात. नेमकं पीक कापणी म्हणजे काय आणि ही कशी काय कशा पद्धतीने केली जाते याबद्दल आज आपण थोडक्यात जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. यामध्ये आता काही टप्पे ठरवले जातात आणि पीक कापणीचे प्रयोग करत असताना चार टप्प्यातून जावे लागते. पहिला टप्पा म्हणजे प्लॉटची निवड करतात. आता ह्या प्लॉटची निवड यादृच्छिक पद्धतीने केली जाते आणि शेतामध्ये मोजमाप केलं जाते आणि योग्य पद्धतीने प्लॉट निवडला जातो. दुसरा टप्पा म्हणजे प्लॉटची मांडणी कशा पद्धतीची असते, यामध्ये आता आकार ठरवला जातो. यामध्ये आता सामान्यतः पाहिलं तर पाच बाय पाचचा किंवा याही पेक्षा कमी जास्त अंतर राहू शकतं आणि आकार पाहिला तर त्रिकोणी, चौकोनी किंवा स-, आयताकृती अशा पद्धतीचा आकार यामध्ये ठरवला जातो. तिसरा मुद्दा म्हणजे मोजमाप प्रक्रिया. यामध्ये निवडलेल्या प्लॉटची प्रक्रिया पीक कापणी प्रयोग केले जातात. पीक कापणी करून त्यामध्ये त्याची रास केली जाते आणि त्यांचे ओले वजन आणि वाळलेल्यानंतरचे वजन अशा पद्धतीचे वजन पाहिले जाते, निष्कर्षासाठी पाठवलं जातं. यामध्ये आता डिजिटल पद्धतीने नोंदणी कशी केली जाते, अनेक राज्यामध्ये सी सी I agree या ॲपच्या माध्यमातून किंवा जी सी ई एस अशा प्रकारची मोबाईल ॲप वापरून फोटोसह डेटा वापरला जातो आणि अपलोड केला जातो. याच माध्यमातून निष्कर्ष काढले जातात. आता यामध्ये आता सरकार गावागावामध्ये जाऊन मोज यंदा खरंच उत्पादन घटलं आहे का ही परिस्थिती पाहण्यासाठी या पद्धतीचे पीक कापणीचे प्रयोग केले जातात. हे उत्पादन मागच्या वर्षीच्या किंवा मागील सात वर्षांच्या उत्पन्नाच्या सरासरी इतकं किंवा घटलं आहे का हे पाह-, पाहिलं जातं आणि खरंच याचं उत्पादन घटलं असेल तरच तो किंवा दिला जातो. आता यामध्ये आता महत्त्वाचा मुद्दा म्हणजे सी सी आयचा निष्कर्ष, तेच अंतिम निर्णय असतं. आता सी सी आयचा निष्कर्ष हे घटलेला आले असेल तरच हे, पिकविमा लागू होतो. तसं पाहिलं तर मुंबईपासून गडचिरोलीपर्यंत एकच नियम म्हणजेच सी सी आयचा निष्कर्ष तेच अंतिम निर्णय हे पाहिले का नाही, त्याच पद्धतीने मुंबईपासून जे काही गडचिरोलीपर्यंत शेवटचा टप्पा आहे त्यापर्यंत एकच नियम महाराष्ट्रासाठी वापरला जातं. आता तसं पाहिलं तर तुमच्या गावामध्ये सी सी आयचे रिपोर्ट उत्पादन घट दाखवत असेल तरच त्या गावातील पीक विमाधारकांना किंवा पीक विमाधारक शेतकऱ्यांना पीक विमा मिळू शकतो. अजूनही काही लोक इतक्या टक्क्यांनी नुकसान झालं असं सांगताहेत. खरंच हे रिपोर्ट अद्याप देखील निष्कर्ष समोर आलेला आहे का? पण शेतकऱ्यांनो, अधिकृत माहिती समोर आल्याशिवाय याचं या अफवावर विश्वास ठेवणं काही योग्य नाही. त्यामध्ये अद्याप देखील सी सी आयच्या आधारित जो काही जिल्हानिहाय टक्केवारीनुसार रिपोर्ट अजूनही सर्वत्रिक जाहीर झालेला नाही, यामुळे या अफवावर विश्वास ठेवणं योग्य ठरत नाही. आता तसं पाहिलं तर नेमकं पीक विमा मिळतो कधी? आता पीक विमा हा मिळण्याचा कालावधी काय आहे? आता पीक विम्याचा कालावधी हा आहे की निष्कर्ष येण्यासाठी अजूनही काही दिवस लागू शकतात आणि काही ठिकाणचे टक्केवारीमध्ये अद्याप देखील निष्कर्ष समोर आलेले नाहीत. पन्नास टक्क्यापेक्षा जर उत्पादनामध्ये घट आली तरच पीक विमा मिळतो, हे आपण पीक कापणीच्या प्रयोगांच्या निष्कर्षांती पाहिलेलंच आहे. तसं पाहिलं तर आता मार्च ते जून या कालावधीमध्ये शेतकऱ्यांना पीक विमा खरीपांचा मिळू शकतो. त्यामध्ये सोयाबीन असो किंवा कापूसांचा पीक विम्याचे निष्कर्ष समोर येतील, टक्केवारी समोर येईल, मग त्यानुसारच पीक विमा दिला जातो आणि तो मार्च ते जून या कालावधीमध्ये पीक विमा मिळतो. आणि शेतकऱ्यांनो, आता महाराष्ट्रातील पीक कापणीचे प्रयोग पूर्ण झाले आहेत, या मानणं गरजेचं आहे का? तर नाही. याचा निष्कर्ष येणं तितकंच महत्त्वाचा प्रश्न आहे आणि तोच खरा प्रश्न आहे. आता या यामध्ये शेवटी एवढंच सांगायची इच्छा आहे की सी सी आयचा निष्कर्ष पहा, मगच पीक विम्याची अपेक्षा ठेवा. तुमचा यामध्ये आता शेवटी ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर ह्या चॅनलला नवीन असाल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच नवनवीन व्हिडिओचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. शेवटी तुमचा जिल्हा, तुमची पीक हे अवश्य कॉमेंट बॉक्समध्ये कळवा आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास विविध शेतकऱ्यांपर्यंत, महाराष्ट्रातील शेतकऱ्यांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करा. पुन्हा एकदा तुमची व तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या. धन्यवाद.